नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा हा नवीन भाग आणि आज मी माझी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे तुझेच नाव. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत कविता तुझेच नाव. वागलो जगाशी मी नेहमीच फसवे तरी, फसव्या जगात तुझे प्रेम शोधित बसलो. वागलो जगाशी मी नेहमीच फसवे तरी, फसव्या जगात तुझे प्रेम शोधित बसलो. होतो स्वतःच्या मनाचा मी उनाड राजा, होतो स्वतःच्या मनाचा मी उनाड राजा, तुला भेटताच एकच लक्ष कोरीत बसलो, तुला भेटताच एकच लक्ष कोरीत बसलो. कधीच नव्हते वेड बघत्या गंधीत फुलांचे, कधीच नव्हते वेड बघत्या गंधीत फुलांचे, पण तुझ्या ओल्या केसांचा गंध मोहित बसलो, पण तुझ्या ओल्या केसांचा गंध मोहित बसलो. प्रेम बीम मजसाठी होते सारे ते खोटे बहाणे, प्रेम बीम मजसाठी होते ते सारे खोटे बहाणे, तरीही सये, तरी सये तुझी ती जखम गोंजारीत बसलो, तरी सये तुझी ती जखम गोंजारीत बसलो. पाहिले कित्येक रंगीबिरंगी स्वप्न तुझ सारखे, पाहिले कित्येक रंगीबिरंगी स्वप्न तुझ सारखे, खरे सांगतो, खरे सांगतो शेवटी तुझेच नाव गिरवीत बसलो, शेवटी तुझेच नाव गिरवीत बसलो. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, माझं नवीन पुस्तक आलेलं आहे मनातलं पानावर विरहाची पानं, ते वाचलं नसेल तर नक्की वाचा आणि त्याचा अभिप्राय मला कळवायला विसरू नका. त्यासाठी आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तिथे पुस्तकाचे सर्व डिटेल्स मिळतील. ते व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. मी पुन्हा भेटेल पुढच्या भागात अशाच काही ओळी घेऊन तुमच्यासोबत, काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागामध्ये. धन्यवाद.